चलो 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 चलो. आणि आम्ही मागण्यांना घेऊन, शाळेच्या मागण्यांना घेऊन, विद्यार्थ्यांच्या मागण्यांना घेऊन, विद्यार्थ्यांच्या मागण्यांना घेऊन आलो होतो. सरकार शाळा विकत आहे, शाळांच्या खाजगीकरण आहे आणि त्यासाठी मंत्री भेटत नाहीये आणि त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. एवढे एवढे तास झाले दिवसभरापासून आम्ही इथं मंत्र्याच्या वाट बघून राहिलो, मंत्र्याला आम्हाला भेटायची इच्छा नाही नसेल. आम्ही या मुख्यमंत्र्यांना निषेध करतो. हे हे सगळे मंत्री हे हे मुर्दाबाद मुर्दाबाद. दादा भुसे होश में आओ.
विद्यार्थी एल्गार, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या माध्यमातून विद्यार्थी एल्गार मोर्चाचे.
अठरा हजार शाळा बंद करा यासाठी आम्ही आलेलो आहोत. दलाली करणाऱ्या लोकांना भेटायचं नाही. आता ज्या पद्धतीनं ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन विद्यार्थ्याची मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आलो, अरे आम्ही किडे माकोडे आहोत का? आम्ही किडे माकोडे आहोत का? आम्हाला ज्या पद्धतीनं या ठिकाणी वागणूक दिली, चार पाच तास त्याचे थांबवून ठेवला आणि आता म्हणतात की मंत्र्यासोबत फोटो काढा आणि निघा. आम्ही फोटो काढायला नाही आलो, आम्ही मंत्र्यांशी चर्चा करायला आलो. महाराष्ट्रातील अठरा हजार शाळा वाचवण्यासाठी आलो. पासष्ट हजार सरकारी शाळा दत्तक शाळा योजनेच्या नावाखाली जे कॉर्पोरेटला देण्याचा या सरकारचा डाव आहे, जे दलाली करतात, ज्या शाळांच्या जमिनीवर यांचा डोळा आहे, त्याला वाचवण्यासाठी हा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा झेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आहे. मी कॉम्रेड वैभव चोपकर, राज्य अध्यक्ष, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन.
अरे दलाली सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो.
बेईमानों का राज बदल दो.
आता आमच्या विद्यार्थी का विद्यार्थिनी कार्यकर्त्यांना पोलिसांनी आत घेऊन गेलेले आहेत. जोपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांना ते सोडणार नाही, जोपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांना ते सोडणार नाही, तोपर्यंत या गेटवरून हलणार नाही. तुम्हाला जेलमध्ये घालायचे असेल तर घाला, आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत.
ज्या पद्धतीने आमचा अपमान झाला, ज्या पद्धतीने या ठिकाणी करण्यात आला, ते आम्ही सहन करणार नाही. आणि ये देखो, ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे भ्रष्टाचारी सरकार हाय हाय.
आमच्या आम्हाला मंत्र्याला भेटायचं नाही आहे. मंत्र्यांनी नाही का संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा अपमान केलाय. तीन घंटे थांबून आम्हाला ठेवलाय. आमच्या मुलींना ओढताण करतात. आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन केलं होतं, परंतु यांनी असंविधानिक मार्गाने आम्हाला वागवलं
या ठिकाणी त्या ठिकाणी मोर्चाच्या ठिकाणी खूप प्रेमाने हे लोक वागतात आणि इथे एकदम.
आणि आतमध्ये आम्हाला नाही का एकदम निच्च वागणूक दिली.
आणि ही जी सरकार आहे ही हिटलरचा आदर्श घेणारी सरकार आहे. आम्ही भगतसिंगाचा आदर्श घेणारे आहोत. तेव्हा मला सांगायचं आहे की तुम्ही कितीही प्रयत्न केला आमचा आवाज दाबण्याचा, तरी सुद्धा आम्ही तोपर्यंत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या, ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची शिक्षणासाठी चळवळ चालली, त्याच महाराष्ट्रामध्ये, त्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिक्षणाच्या राख रांगोळी कर सरकार करणाऱ्या सरकारची सुद्धा आम्ही राख रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही. लोकशाही मार्गाने यांना हाकलून लावू.
वैभव, आज मोर्चामध्ये कोणी आला नव्हता का तुम्हाला भेटायला?
आम्हाला त्या ठिकाणी कोणीच भेटायला आलेला नाही. आमच्या डेलिगेशन या ठिकाणी आला, यांनी चार तास आम्हाला बसवून ठेवलं आणि आता म्हणतात की मंत्र्यांसोबत फोटो घ्या. फोटोसाठी आलो का आम्ही?
आम्ही
आणि म्हणून त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. जर सरकारनं आपल्या मागण्या